पुण्याच्या आंबेगाव खुर्द परिसरातील नागरिक सध्या फुटलेल्या ड्रेनेजच्या समस्येमुळे हैराण झालेत. साचलेले घाण पाणी थेट बाथरूम मार्गे घरात शिरत असल्याने दुर्गंधी होत असून डेंग्यू, मलेरिया आणि इतर संसर्गजन्य आजार पसरायला सुरुवात झाली आहे. या भीषण समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने स्थानिकांनी महापालिकेचा निषेध केलाय. या संदर्भात त्वरित उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा येथील नागरिकांनी दिलाय.
आज आपण आंबेगाव खुर्द येथे सच्चाई माता मंदिरा परिसरात आहोत. आज आपण पाहत आहोत की पाऊस पडला आहे, त्यानंतर इथे ड्रेनेजच्या मार्फत ड्रेनेजमधून पाणी येऊन अशा प्रकारे इथे घाणीचं साम्राज्य तयार झालं आहे. आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरात इथे पाणी शिरत आहे आणि आरोग्याची समस्या जाणवत आहे. या पाण्यामुळं लोकांच्या भिंतीत पाणी शिरून इथे घरी पडण्याची शक्यता आहे. आपण येथील स्थानिक नागरिकांना विचारू नेमक्या त्यांच्या समस्या काय आहेत. काय ताई आपली समस्या?
आता हे अनेक वर्ष झाल्यापासून आम्हाला त्रास आहे, घरं पडण्याची शक्यता आहे. मग आता नागरिक नाही का काय तर खूप त्रास आहे आम्हाला आणि घरं पडण्याची पण शक्यता आहे. मग आम्ही आता काय करायचं?
आपली काय मागणी आहे नेमकी?
आमची मागणी आहे की ड्रेनेज लाईन आम्हाला पडून ड्रेनेज लाईन झाली पाहिजे.
हे किती वर्षापासून होत आहे?
बाकी काय नाही. अनेक वर्ष झालं.
अनेक वर्ष झालं.
अनेक वर्षापासून. मग आपण कधी इथल्या स्थानिक आमदार वगैरे नगरसेवकांना काय पाठपुरावा केलाय का?
आणि हो, भरपूर केलेलं आहे. लक्ष देत नाही कोण.
लक्ष द्या.
हो.
आपले घर कुठे आहे?
तेच आहे की.
आपल्या घरात काय समस्या आहे नेमकी?
तेच आहे, पाणी चिमते, हे मच्छर, हे.
आजारपण वगैरे काय?
आजारपण पण होते घे. मी आजारी झालती घे, मच्छरीन पर चावलेलं होतं सगळं.
म्हणजे आपल्या घरात पाणी शिरतं का?
शिरते, मोरीतून येते तर बाथरूम मनीतून.
आता हे पाऊस पडल्यानंतरची परिस्थिती आहे. पाऊस पडताना काय परिस्थिती असते?
पाऊस पडल्यावर पण पाऊस हातमानी पण शिरते मोरीतून, एवढं पाणी येते तर घरामध्ये आम्ही काढतो तो रात्रीचं पण.
मग आंघोळ, टॉयलेटची समस्या वगैरे ते काय?
हा, ते सगळं हेच पाणी तिकडे शिरते टॉयलेट मध्ये आणि टॉयलेट मध्ये हॉलमध्ये येते.
मावशी, टॅक्स भरता का?
हो.
भरता का नक्की?
हा.
बरं, मग काय तुमचं काय समस्या?
नाही, माझी समस्या इकडे नाही, माझी समस्या तिकडचा रोड आहे.
हा, हे ते एकच पलीकडे, अलीकडे पलीकडे.
हा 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 हा.
हा, म्हणजे काय समस्या आहे तुमची, बोला.
घरासमोरून रोड ह्या मेन लाईन केली. मेन लाईनचा 11 फूट का 9 फूट चंबर केला. समोरच्या माणसाचे चंबर तुंबलेले, ते माणसं माझ्याकडे आले त्या दिवशी, म्हणे आम्ही चंबर खोलतो. मी म्हटलं चंबर खोलता, इकडं पाईप चंबरची लाईन टाकलेली नाही आहे, पाणी का घरात घालता का? असं मी त्या दिवशी बोलून माणसं वापस केले. ते गेले होते जगतापच्या इकडे. जगतापने येतो म्हटलं, जगताप गायबच आहे.
तुमची सरकारला काय मागणी?
हा, सरकारला मागणी माझ्या घरात हा जिथं जिथं अडचणी आहे त्या त्या अडचणी त्यानं समक्षातनी करून देणे, ह्या माझ्या अडचणी आहे.
आता इथं राहायचं मुश्किल होतंय, काय मागणी? तुम्हाला इथं राहता येतंय का?
हा
तुम्ही भाड्याने राहायला जाऊन दुसरीकडे आता इथे एवढ्या अडचणी तर
हा, आता ह्या भाड्यानं राहायला जरी गेलं तर याच्याकडे पैसे आहे का? हे खातील का बिमारले लावतील का भाड्याला देतील?
काय मागणी?
त्याच्यापेक्षा गव्हर्नमेंट आपल्या ज्या माणसाने कामं नाही केले त्या माणसाने 5,000 रुपये महिना द्यावे यायले भाड्याचा. हे लोक राहायला जातील दुसऱ्या इकडे. एवढी बारिश झाली का आणखी राहायला येतील, आणखी पुढच्या वर्षी पाऊस आला घरात त्याच्या पाणी गेलं का आणखी त्यानं 5,000 रुपये महिना द्यावं त्याले. लेकरं बाय घेऊन कुठे राहतील ते?
काय आजारी पडतात का लोक?
बाबा आजारी, आजाराचं का आता परवा दिवशीच काम झालं शनिवारी.
काय निघाला त्या कॅम्पमध्ये काय नेमका?
कॅम्पमध्ये का पाय दुखणी, पाठीच्या दुखणे, हातापायाच्या थंडी वाजून बिमाऱ्या. परवा शनिवारीच कॅम्प झाला. काय करायचं आम्ही लोकांनी?
आपण आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहात, नेते आहात, काय नेमकी समस्या आहे?
आंबेगाव खुर्द या ठिकाणी अनेक वर्षापासून समस्या आहेत, परंतु या ठिकाणी कोणी आमदार असतील, खासदार असतील, 3 वर्ष आले नगरसेवक नाही आहेत. परंतु आधीच्या नगरसेवकांनी जर इकडं लक्ष दिलं असतं, व्यवस्थित ड्रेनेज लाईन टाकली असती. अनेक ठिकाणी जर आपण बघितलं पावसाळी लाईनसुद्धा नाही किंवा ड्रेनेज लाईन अस्तित्वात नाही. जी ड्रेनेज लाईन अस्तित्वात जी आहे ती फक्त नुसतं घरं हिथं बनवून ती कुठेतरी वाऱ्यावरती सोडली आहे आणि तिथून पुढं सुद्धा त्या पाणी जो निसरा जायला पाहिजे त्या ड्रेनेज लाईनमधनं तो होत नसल्यामुळे ते चोकअप झाल्यामुळे या ठिकाणी पाणी साठताना दिसतंय. जर आपण या ठिकाणी बघितलं तर अनेक घरांमध्ये जर बघितलं तर यांच्या बाथरूममधनं सुद्धा पाणी येतं. जेव्हा मोठा पाऊस होतो तर इथं पूर्ण पाणी भरून जातं. जर आपण या ठिकाणी बघितलं अनेक लोक ही कमवून खाणारी लोकं आहेत आणि त्यांनी घरं सोडलेली आहेत ह्या पाण्यामुळं. जर अशी जर लोकं या ठिकाणीवरनं जर दुसरीकडे घरं जाऊन राहत असतील, भाड्यानं राहत असतील, हे तर प्रशासनाची निर्लज्जपणा आहे की वारंवार आम्ही ह्या ठिकाणी पत्रव्यवहार करतात. ही लोकं अनेक स्थानिक जे मान्यवर आहेत त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आले, परंतु या ठिकाणी कुठलीही समस्याचं निवारण हे होताना दिसत नाही. त्यामुळं ह्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
आपण पाहत आहोत की ते जमिनीत जे भिंतीत पाणी मुरत आहे, यामुळे इमारतीलाही धोका आहे. नेमकं काय काही म्हणजे घटना घडल्यानंतर प्रशासन जागा होणार का?
नक्कीच या ठिकाणी ही घटना आधीही घडलेली आहे. आपल्या काही पत्रकार बांधवांनी ह्या ठिकाणी न्यूजसुद्धा केलेली आहे. जर या ठिकाणी जर आता पाणी जाऊन जर या 8 दिवसामध्ये जर काही ह्याच्यावरती निवारण नाही केलं तर 8 दिवसामध्ये नक्कीच आम्ही प्रशासनाच्या तोंडाला काळं फासणार आहोत.
आपली म्हणजे कठोर भूमिका काय राहील पुढील?
नक्कीच आम्ही जर ह्या ठिकाणी जर काही भिंत पडली किंवा दुर्घटना घडली तर आम्ही जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांना नक्कीच तोंडाला काळं फासू आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू.
आता स्मार्ट सिटी होत चालले ना, काय बोलायचं तुम्हाला? स्मार्ट सिटी ही स्मार्ट सिटी आहे का?
स्मार्ट सिटी ही फक्त नावाला आणि फसवण्यासाठी आहे, लोकांची दिशाभूल आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे मोठे जी लोक आहेत त्यांच्या ठिकाणी ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि हजारो कोटी रुपये खर्च करू त्यांच्या खिशात टाकतात आणि त्याला स्मार्ट सिटी असं म्हणतात.
अशा प्रकारची स्मार्ट सिटी तुम्हाला हवी का?
स्मार्ट सिटी नसलेलीच बरी आहे ना. जर हजारो कोटी जर त्यांच्या खिशात जात असतील आणि सर्वसामान्यांच्या नागरिकांना जर सुविधा मिळत नसतील तर ही स्मार्ट सिटी कुठल्या पद्धतीची आहे?
आपण पाहत आहोत की पुण्यात मोठा गाजावाजा होतो की पुणे स्मार्ट सिटी बनत चाललं आहे, पण आपण पाहत आहोत की लोकांचं म्हणणं आहे की अशी स्मार्ट सिटी नको आहे की जिथे आरोग्याला एवढा मोठा धोका निर्माण झाला आहे, इथे आळ्या बनत आहे पाण्यामध्ये आपण पाहत आहात. नक्कीच आता याबाबत प्रशासन काय दखल घेते हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.